नमस्कार सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये Brain Boom Marathi या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. ही लाईव्ह तुमची प्रश्न आमचे उत्तर तुमचे असणार आहे. तर या लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रश्न आमचे आणि उत्तर तुमचे या लाईव्हचा विषय आहे. तरी फास्ट जॉईन व्हा. लागलीच आपण लाईव्ह सुरू करणार आहोत. ज्या स्पर्धा परीक्षेसाठी लागणारे जे जी के आहे, जनरल नॉलेज आहे, ते जनरल नॉलेज या ठिकाणी आपण काय करणार, डिस्कशन करणार आहोत. प्रश्न आणि उत्तरे घेणार आहोत. फास्ट जॉईन व्हा. आजच्या लाईव्हमध्ये सर्वप्रथम आपले स्वागत. कुठून पाहता ते कमेंट करा. चला तर सुरुवात करूया आजच्या लाईव्हला. आजचा लाईव्हचा पहिला प्रश्न आहे, प्रश्न आमचे उत्तर तुमचे. आपल्या लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा पहिला प्रश्न आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे आहे? नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे आहे? ऑप्शन नंबर एक दिल्ली, ऑप्शन नंबर दोन डेहराडून, ऑप्शन नंबर तीन मद्रास आणि ऑप्शन नंबर चार पुणे. तर नॅशनल डिफेन्स अकॅडमी कुठे आहे या प्रश्नाचं उत्तर जर येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
जॉईन झालेल्या सर्व सदस्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजचा पहिला प्रश्न आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? ऑप्शन नंबर एक दिल्ली, ऑप्शन नंबर दोन डेहराडून, ऑप्शन नंबर तीन मद्रास आणि ऑप्शन नंबर चार पुणे. जर उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगा. जॉईन झालेल्या सगळ्या सदस्यांना मनपूर्वक स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. पहिला प्रश्न तुमच्यासाठी होता, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? एक ऑप्शन नंबर एक दिल्ली, दोन डेहराडून, तीन मद्रास आणि चार पुणे. उत्तर येत असेल तर कमेंट करा. नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? चला तर या प्रश्नाचं उत्तर आहे नॅशनल डिफेन्स अकॅडमी ही पुणे येथे आहे, खडकवासला येथे. जॉईन झाला असेल तर हाय पाठवा. आणि आजचा दुसरा प्रश्न आपण घेत आहोत, तिन्ही सेना दलाचे मुख्यालय कोठे आहे? तिन्ही सेना दलाचे मुख्यालय कोठे आहे? जे तीन दल आहेत, स्थायू, वायू आणि जल, यांचं मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन नंबर एक मुंबई, ऑप्शन नंबर दोन डेहराडून, ऑप्शन नंबर तीन पुणे आणि ऑप्शन नंबर चार न्यू दिल्ली. तिन्ही सेना दलाचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन नंबर एक मुंबई, ऑप्शन नंबर दोन डेहराडून, ऑप्शन नंबर तीन पुणे आणि ऑप्शन नंबर चार न्यू दिल्ली. उत्तर येत असेल तर कमेंट करा. जॉईन झालेल्या सर्व सदस्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत आहे. तर आजचा दुसरा प्रश्न होता, तिन्ही सेना दलाचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन नंबर चार हे त्याचं उत्तर आहे, तिन्ही सेना दलाचे मुख्यालय हे न्यू दिल्ली येथे आहे. तर तीन दल कोणकोणते आहेत? एक स्थायू दल आहे, एक वायू दल आहे आणि एक जल, हे दल आहेत आणि या दलाचं मुख्यालय हे न्यू दिल्ली येथे आहे. प्रश्न क्रमांक तीन, भारताच्या सुरक्षा व्यवस्थेचे सर्वोच्च पद कोण असतं? भारताचे सुरक्षा दल, न्याय सुरक्षा व्यवस्था आहे त्याचं सर्वोच्च पद कोणाकडे असतं? एक लष्कर प्रमुख, दोन पंतप्रधान, तीन राष्ट्रपती आणि चार संरक्षण मंत्री. जे भारताचे संरक्षण सुरक्षा व्यवस्था आहेत, सुरक्षा व्यवस्थेचे सर्वोच्च पद कोणते असते, कोण भूषवते? एक लष्कर प्रमुख, दोन पंतप्रधान, तीन राष्ट्रपती आणि चार संरक्षण मंत्री.
प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. जे आपलं भारताचं सुरक्षा व्यवस्था आहे त्या सुरक्षा व्यवस्थाचे सर्वोच्च पद कोण भूषवतं? एक आहे लष्कर प्रमुख, दोन आहे पंतप्रधान, तीन आहे राष्ट्रपती आणि चार आहे संरक्षण मंत्री. तर या प्रश्नाचं उत्तर आहे भारतात सुरक्षा व्यवस्थेचे सर्वोच्च पद हे राष्ट्रपती दर्शवतं, म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे तुमचं काय आहे उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे चौथा, संयुक्त राष्ट्राचे मुख्यालय कोठे आहे? यानंतरचा चौथा प्रश्न आहे संयुक्त राष्ट्राचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन नंबर एक हेग, ऑप्शन नंबर दोन लंडन, ऑप्शन नंबर तीन पॅरिस आणि ऑप्शन नंबर चार न्यूयॉर्क. प्रश्न आहे संयुक्त राष्ट्राचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन नंबर एक हेग, ऑप्शन नंबर दोन लंडन, ऑप्शन नंबर तीन पॅरिस आणि ऑप्शन नंबर चार न्यूयॉर्क. तर संयुक्त राष्ट्राचे मुख्यालय हे न्यूयॉर्क या ठिकाणी काय आहे स्थित आहे. यानंतरचा आपला पाचवा प्रश्न आहे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? एक हेग, दोन न्यूयॉर्क, तीन नवी दिल्ली आणि चार जिनिव्हा. जे आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे ते आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? ऑप्शन नंबर एक आहे हेग, ऑप्शन नंबर दोन न्यूयॉर्क, ऑप्शन नंबर तीन नवी दिल्ली आणि ऑप्शन नंबर चार जिनिव्हा. जे आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे स्थित आहे? जे आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे ते कोठे स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे कमेंटमध्ये. हेग, न्यूयॉर्क, नवी दिल्ली आणि जिनिव्हा. तर आंतरराष्ट्रीय न्यायालय कुठे आहे? तर आंतरराष्ट्रीय न्यायालय हे the Hague या ठिकाणी काय आहे स्थित आहे. तर यानंतरचा सहावा प्रश्न आहे जागतिक व्यापार संघटनेची स्थापना केव्हा झाली? जागतिक व्यापार संघटनेची स्थापना केव्हा झाली? ऑप्शन नंबर एक एकोणीसशे नव्वद, ऑप्शन नंबर दोन एकोणीसशे पंच्याण्णव, ऑप्शन नंबर तीन दोन हजार एक आणि ऑप्शन नंबर चार एकोणीसशे पंच्याऐंशी. जी जागतिक व्यापार संघटना आहे तिची स्थापना केव्हा झालेली आहे? त्याच्यासाठी ऑप्शन नंबर एक आहे एकोणीसशे नव्वद, ऑप्शन दोन एकोणीसशे पंच्याण्णव, ऑप्शन नंबर तीन दोन हजार एक आणि ऑप्शन नंबर चार एकोणीसशे पंच्याऐंशी.
आंतरराष्ट्रीय जागतिक व्यापार संघटना जी आहे त्या जागतिक व्यापार संघटनेची स्थापना कधी झालेली आहे असा प्रश्न आहे. त्यासाठी तुमच्यासाठी ऑप्शन होते एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार एक आणि ऑप्शन नंबर चार होता एकोणीसशे पंच्याऐंशी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तुमच्यासाठी, तर या जागतिक व्यापार संघटनेची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव साली झालेली होती. आणि यानंतरचा एक क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर सात, संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? एक राज्यसूची, दोन संघसूची, तीन संयुक्त सूची आणि चार स्वतंत्र सूची. ऑप्शन एक आहे राज्यसूची, ऑप्शन दोन आहे संघसूची, ऑप्शन तीन संयुक्त सूची आणि ऑप्शन चार स्वतंत्र सूची. तर संरक्षण हा विषय कोणत्या सूचीत येतो? राज्यसूची, संघसूची, संयुक्त सूची आणि स्वतंत्र सूची यापैकी कुठल्या सूचीमध्ये हा संरक्षण हा विषय येतो? संरक्षण हा विषय कुठल्या सूचीमध्ये येतो? राज्यसूची, संघसूची, संयुक्त सूची आणि स्वतंत्र सूची. कुठल्या सूचीमध्ये हा विषय येतो? संरक्षण हा विषय कुठल्या सूचीमध्ये येतो? संघसूची, राज्यसूची, संघसूची, संयुक्त सूची आणि स्वतंत्र सूची. तर या संरक्षण हा विषय हा संघसूचीमध्ये म्हणजे ऑप्शन नंबर दोन यामध्ये येतो. यानंतर यानंतरचा प्रश्न आहे आठवा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? एक सावित्रीबाई फुले, दोन रमाबाई रानडे, तीन ताराबाई शिंदे आणि चार सरोजिनी नायडू. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? एक सावित्रीबाई फुले, दोन रमाबाई रानडे, तीन ताराबाई शिंदे आणि चार सरोजिनी नायडू. तर स्त्री पुरुष समानता हा तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन नंबर एक सावित्रीबाई फुले, ऑप्शन दोन रमाबाई रानडे, ऑप्शन नंबर तीन ताराबाई शिंदे आणि ऑप्शन नंबर चार सरोजिनी नायडू.
हे लाईव्ह कुठून पाहतात कमेंट करा, नक्की सांगा. तर प्रश्न होता स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? तर हा ग्रंथ लिहिला आहे ताराबाई शिंदे यांनी. कोणी लिहिला आहे? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला आहे ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला आहे. आणि आता पुढचा प्रश्न आहे, गांधीजींना मिठाच्या सत्याग्रहासाठी गुजरातमधील कोणते ठिकाण निवडले? गांधीजींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी गुजरातमधील कोणते ठिकाण निवडले? ऑप्शन नंबर एक साबरमती, ऑप्शन नंबर दोन दांडी, ऑप्शन नंबर तीन धारासना आणि ऑप्शन नंबर चार गोंद्रा. गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गुजरातमधील कोणते ठिकाण निवडले? एक साबरमती, दोन दांडी, तीन धारासना आणि चार गोंद्रा. गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी कोणते ठिकाण निवडले? एक साबरमती, दोन दांडी, तीन धारासना आणि चार गोंद्री. प्रश्न असा होता, गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गुजरातमधील कोणते ठिकाण निवडले? एक आहे साबरमती, दोन आहे दांडी, तीन आहे धारासना आणि चार आहे गोंद्री. तर मिठा मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी कोणते ठिकाण निवडले? उत्तर येत असेल तर कमेंट करा. गांधीजींनी तीन धारासना आणि चार गोंद्री. तर गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गुजरातमधील दांडी हे शहर निवडले. दांडी हे ठिकाण निवडले, दांडी हे शहर निवडले. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, तिन्ही सेना दलाच्या प्रमुखाची नियुक्ती कोणामार्फत केली जाते? तिन्ही सेना दलाच्या प्रमुखांची नियुक्ती कोणामार्फत केली जाते? एक पंतप्रधान, दोन राष्ट्रपती, तीन संसद आणि चार मंत्रिमंडळ. जे तीन दल आहेत त्या तीन दलाच्या सेना प्रमुखांची नियुक्ती कोणामार्फत केली जाते? एक आहे पंतप्रधान, दोन आहेत राष्ट्रपती, कोणामार्फत केली जाते असा प्रश्न आहे. प्रश्नातलं ऑप्शन आहे पंतप्रधान, दोन राष्ट्रपती, तीन संसद आणि चार मंत्रिमंडळ.
तर तिन्ही प्रमुख दलांची नियुक्ती कोणामार्फत केली जाते? जॉईन झालेल्या सर्वांचं स्वागत आहे. नियुक्ती कोणामार्फत केली जाते? तर स्थायू, जल आणि वायू या तिन्ही दलांच्या प्रमुखाची नियुक्ती राष्ट्रपतीमार्फत केली जाते. कोणामार्फत केली जाते? राष्ट्रपती. तर ऑप्शन नंबर दोन हे आपलं काय आहे? उत्तर आहे. आणि यानंतरचा अकरावा प्रश्न आहे आपल्यासाठी, भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? ऑप्शन नंबर एक पाच हजार दोनशे सतरा किलोमीटर, ऑप्शन दोन सात हजार पाचशे सतरा किलोमीटर, ऑप्शन तीन सातशे वीस किलोमीटर आणि ऑप्शन चार सहा हजार पाचशे त्रेसष्ट किलोमीटर. प्रश्न असा आहे, भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? ऑप्शन एक पाच हजार दोनशे सतरा किलोमीटर, ऑप्शन दोन सात हजार पाचशे सतरा किलोमीटर, ऑप्शन तीन सातशे वीस किलोमीटर आणि ऑप्शन चार सहा हजार पाचशे त्रेसष्ट किलोमीटर. तर भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? पाच हजार दोनशे सतरा, सात हजार पाचशे सतरा, सातशे वीस किलोमीटर आणि सहा हजार पाचशे त्रेसष्ट किलोमीटर लांबीचा लागलेला आहे का? यापैकी कुठला ऑप्शन बरोबर आहे? भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? एक पाच हजार दोनशे सतरा किलोमीटर, सात हजार पाचशे सतरा किलोमीटर, सातशे वीस किलोमीटर आणि सहा हजार पाचशे त्रेसष्ट किलोमीटर यापैकी आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे भारताला सात हजार पाचशे सतरा किलोमीटर लांबीचा काय लागलेला आहे? समुद्र किनारा लाभलेला आहे. सात हजार पाचशे सतरा किलोमीटर, ऑप्शन नंबर दोन हे आपलं पर्यायी उत्तर बरोबर आहे. आणि यानंतरचा प्रश्न आहे, खुदा ई खिदमतगार या संघटनेची स्थापना कोणी केली? खुदा ई खिदमतगार या संघटनेची स्थापना कोणी केलेली आहे? खुदा ई खिदमतगार या संघटनेची स्थापना कोणी केली आहे? ऑप्शन नंबर एक एम के गांधी, दोन सरहद गांधी, तीन मलप्पा धनशेट्टी आणि चार सुभाषचंद्र बोस. खुदा ई खिदमतगार या संघटनेची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन एक एम के गांधी, दोन सरहद गांधी, तीन मलप्पा धनशेट्टी, चार सुभाषचंद्र बोस.
खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना कोणी केलेली आहे? खुदाई खिदमतगार. ऑप्शन एक आहे एम के गांधी, दोन सरहद गांधी, तीन मल्लप्पा धनशेट्टी आणि चार सुभाषचंद्र बोस. चला तर या प्रश्नाचं उत्तर आहे सरहद. तेरा, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? एक दर्पण, दोन प्रभाकर, तीन अमृत बाजार पत्रिका आणि चार केसरी. भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? एक दर्पण, दोन प्रभाकर, तीन अमृत बाजार पत्रिका आणि चार आहे केसरी. भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? एक दर्पण, दोन प्रभाकर, तीन अमृत बाजार पत्रिका आणि चार केसरी. भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? एक दर्पण, दोन प्रभाकर, तीन अमृत बाजार पत्रिका आणि चार केसरी. पहिले वृत्तपत्र कोणते आहे? तर भारतातील पहिले वृत्तपत्र आहे दर्पण. लक्षात असावं. प्रश्न क्रमांक चौदा, शारदा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? शारदा सदन या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? एक रमाबाई रानडे, दोन पंडिता रमाबाई, तीन ताराबाई शिंदे आणि चार महर्षी धोंडो केशव कर्वे. शारदा सदन या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? रमाबाई रानडे, पंडिता रमाबाई, ताराबाई शिंदे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्यापैकी कोणी शारदा सदन या संस्थेची स्थापना केलेली आहे? शारदा सदन या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? रमाबाई रानडे, ऑप्शन नंबर दोन पंडिता रमाबाई, ऑप्शन नंबर तीन ताराबाई शिंदे, ऑप्शन चार महर्षी धोंडो केशव कर्वे.
तर शारदा सदन या संस्थेची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. पंडिता रमाबाई यांनी काय केलेली आहे? शारदा सदन संस्थेची स्थापना केलेली आहे. आणि आजचा पंधरावा क्वेश्चन आहे, आझाद हिंद सेनेचे घोषवाक्य कोणते होते? जे आझाद हिंद सेना होती त्या आझाद हिंद सेनेचे घोषवाक्य कोणते होते? एक जय हिंद, दोन कदम कदम बढाये जा, तीन चलो दिल्ली आणि चार जय भारत. जी आझाद हिंद सेना होती या सेनेचे घोषवाक्य कोणते होते? ऑप्शन नंबर एक जय हिंद, दोन कदम कदम बढाये जा, तीन चलो दिल्ली आणि चार जय भारत. तर आजच्या आझाद हिंद सेनेचे घोषवाक्य होते चलो दिल्ली. ऑप्शन नंबर तीन हे या पर्यायाचं उत्तर आहे, म्हणजे प्रश्नाचं उत्तर आहे. आझाद हिंद सेनेचे घोषवाक्य हे चलो दिल्ली हे होते. यानंतरचा सोळावा प्रश्न आहे, इंडियन मिलिटरी अकॅडमी कोठे आहे? इंडियन मिलिटरी अकॅडमी कोठे आहे? इंडियन मिलिटरी अकॅडमी कोठे आहे? एक पुणे, दोन डेहराडून, तीन दिल्ली आणि चार उटी. इंडियन मिलिटरी अकॅडमी कोठे आहे? एक पुणे, दोन डेहराडून, तीन दिल्ली आणि चार उटी. इंडियन मिलिटरी अकॅडमी कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे कार्यालय कोठे आहे? आंतरराष्ट्रीय कामगार जी संघटना आहे या संघटनेचे कार्यालय कोठे आहे? एक आहे जिनिव्हा, दोन न्यूयॉर्क, तीन लंडन आणि चार रोम. एक जिनिव्हा, दोन न्यूयॉर्क, तीन लंडन आणि चार रोम. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे न्यायालय कार्यालय कोठे आहे? तर आंतरराष्ट्रीय संघटनेचे कामगार संघटनेचे कार्यालय हे ये जिनिव्हा या ठिकाणी काय आहे? स्थित आहे. जिनिव्हा या ठिकाणी स्थित आहे. आणि आजचा शेवटचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालयात एकूण किती न्यायाधीश असतात? आजचा शेवटचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालयात एकूण किती न्यायाधीश असतात? एक तीन, दोन दहा, तीन पंधरा आणि चार वीस. आंतरराष्ट्रीय न्यायालयात एकूण किती न्यायाधीश असतात? ऑप्शन नंबर एक तीन, ऑप्शन नंबर दोन दहा, ऑप्शन नंबर तीन पंधरा आणि ऑप्शन नंबर चार वीस. तर या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये द्या. आजचा हा शेवटचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालयात एकूण किती न्यायाधीश असतात? आंतरराष्ट्रीय न्यायालयात एकूण किती न्यायाधीश असतात? एक तीन, दोन दहा, तीन पंधरा आणि चार वीस. आणि या प्रश्नासह आजची लाईव्ह या ठिकाणी समाप्त करूया. पुन्हा भेटूया एका नवीन लाईव्हमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. नवीन टॉपिकसह तोपर्यंत धन्यवाद.